नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आलेली आहे वर्षाच्या सुरुवातीची सर्वात मोठी अंगारक संकष्ट चतुर्थी. अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटाचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो खऱ्या मनाने व्रत उपवास करतो आणि विधीप्रमाणे गणपतीची पूजा करतो, श्री गणेश त्यांचे सर्व संकट दूर करतात. तसेच जो व्यक्ती ही अंगारकी संकष्टी चतुर्थीचा व्रत करते त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. संकष्टी चतुर्थी जर मंगळवारी आली तर तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखले जाते. ती अत्यंत शुभ मानली जाते. ज्या गणेश भक्तांना महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकष्टी चतुर्थीचं व्रत करणं जमत नसल्यास अशांनी अंगारकी मात्र न विसरता न चुकता आवर्जून करावी. त्यामुळे त्यांना एकवीस संकष्टी केल्याचं फळ मिळते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत कसे करावे, त्या दिवशी गणेश पूजन, चंद्राला अर्घ्य आणि चतुर्थीच्या व्रताचं महत्त्व काय, तसेच उपवास कसा करावा, सोडावा, कोणते पदार्थ आपल्याला या दिवशी चुकूनही खायचे नाहीत तेही समजावून सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. मराठी वैदिक दिनदर्शिकेनुसार यावर्षी पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आहे व चंद्रोदय हा नऊ वाजून सोळा मिनिटांनी होणार आहे. तसंही अंगारकी चतुर्थीला दुसरं नाव आहे मंगळी चतुर्थी, कारण मंगळवारी ती येत असते आणि त्या दिवसापासून आपल्याला जर चतुर्थीचं व्रत सुरू करायचं असेल तर ते आपण करू शकतो. बरेच जण विचारतात, आपण कायमची संकष्टी चतुर्थी धरायची आहे तर आम्ही ती कधीपासून सुरू करावी? तर हा दिवस तुमच्यासाठी अतिशय चांगला आहे, कारण अंगारकी चतुर्थीलाच आपण त्या व्रताला सुरुवात करू शकतो. अंगारकी चतुर्थीला श्री गणपतीची विधिवत पूजा केल्यास ती अतिशय फलदायी ठरते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं, त्यानंतर सूर्यदेवांना अर्घ्य द्यावं. पूजेसाठी प्रथम तुपाचा दिवा लावावा, त्यानंतर ओम गण गणपते नमः या मंत्राचा साधारणतः एकशे आठ वेळा जप करून व्रताचा संकल्प करावा. श्री गणेशाला प्रार्थना करावी. पूजा करायच्या वेळी लाल वस्त्र परिधान करावं. श्री गणपतीला सर्वप्रथम पाण्याने आणि नंतर पंचामृताने म्हणजेच दही, दूध, तूप, मध आणि साखर यांच्या मिश्रणाने स्नान घालावं. तुम्ही कुंकवाचे मिश्रण तयार करून सुद्धा गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्नान घालू शकता. त्यानंतर पुन्हा एकदा पाण्याने स्नान घालायचं. स्नान घालत असताना तुम्ही ओम गण गणपते नमः एकशे आठ वेळा किंवा अथर्वशीर्ष एक वेळा नक्की म्हणावे. आणि गणपती बाप्पांची जी मूर्ती असेल तर ती कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायची आणि जागेवर स्थापन करून घ्यायची.
तुम्ही ही पूजा सेपरेटसुद्धा मांडू शकता किंवा मग नेहमीप्रमाणे देवघरातच गणपती बाप्पा ठेवून त्यांची पूजा केली तरीही चालेल. पूजा म्हणजे अशी काही खास वेगळी मांडण्याची किंवा मोठी मांडण्याची यामध्ये गरज नसते. अतिशय साधी सोपी पूजा असते. गणपती बाप्पांना यामध्ये तुम्ही जास्वंदाचं फूल, त्याबरोबरच गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, दुर्वांची जुडी किंवा गणपती बाप्पांच्या पूजेसाठी साधारणतः ज्या ज्या गोष्टींचा वापर होतो त्या सगळ्या अर्पण करू शकता. यापैकी तुम्हाला एखादी वस्तू नाही मिळाली तरी चालू शकते. तसेच गणपती बाप्पांना वस्त्र म्हणून तुम्ही कापसाचे वस्त्र अर्पण करू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांना सेंदूर, फूल, अक्षदा, गंध, धूप, दीप अर्पण करावं. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करावा आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अर्पण केलेले जे पाणी आहे, म्हणजे की अभिषेकाचे जे काही पाणी आहे ते आपल्याला आपल्या मुलांना प्राशन करायला द्यायचं आहे, म्हणजे त्यांना पिण्यासाठी द्यायचं आहे. ती सुद्धा अतिशय प्रभावी सेवा आहे. किंवा गणपती बाप्पांना तुम्हाला जर सकाळी नैवेद्य दाखवायचा असेल तर तो तुम्ही फळाचा दाखवू शकता किंवा मग काही गोड पदार्थ बनवायचा असेल तर तोही दाखवू शकता. आणि काही बनवणं शक्य झालं नसेल तर तुम्ही फक्त खोबऱ्याच्या वाटीमध्ये थोडासा गूळ ठेवून तुम्ही तो नैवेद्य स्वरूप दाखवू शकता. बघा, व्रत आपण त्यांच्या नावाने करतो म्हणजे देवाला उपवास नसतो तर आपल्याला असतो. त्यामुळे आपण उपवासाचे पदार्थ खायचे आणि देवाला आपण काही पण म्हणजे गोडाचे पदार्थ बनवायचे असतात किंवा फळाचा नैवेद्य असेल किंवा आपल्या क्षमतेनुसार आपण देवाला जो काही नैवेद्य दाखवू शकतो तो नैवेद्य बनवून तुम्ही देवाला अर्पण करू शकता. बघा, या पद्धतीची पूजा तुम्ही प्रत्येक चतुर्थीला करू शकता. आता आपल्याला आठवणीने कापूर आरतीसुद्धा लावायची आहे आणि त्याच वेळेस तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती तुम्ही सांगू शकता. एका छोट्याशा भांड्यामध्ये किंवा कापूरदाणीमध्ये काही अक्षदा ठेवायच्या आणि त्या अक्षदावर तुम्हाला दोन कापूरवड्या तुपामध्ये भिजवून किंवा मग तशाच ठेवल्या तरीसुद्धा चालतील आणि त्यावेळेस तुम्हाला ती कापूरवडी प्रज्वलित करायची आहे आणि इच्छासुद्धा त्याच वेळेस सांगायची आहे. आता अंगारकी चतुर्थीला पूर्ण दिवस उपवास करावा. उपवासामध्ये तुम्ही फळ खाऊ शकता आणि पाणी पिऊ शकता. दूध किंवा फळाचे रससुद्धा खाऊ पिऊ शकता. तुम्हाला खिचडी खायची असेल तर तुम्ही साबुदाण्याची खिचडी जरी खाल्ली तरीही चालेल, पण खिचडीमध्ये सैंधव मिठाचा वापर करावा. फक्त भगर खाऊ नका, भगरसुद्धा वर्ज्य आहे. व्रताच्या सर्व नियमाचे काटेकोर पालन करावं. तसेच या दिवशी तुम्ही गरजू लोकांना धन किंवा धान्य दान करू शकता, जेणेकरून ते त्यांचा उदरनिर्वाह त्यातून करू शकतील. आणि दान करताना शक्यतो ते गुप्त करावं, कारण गुप्त दान हे सर्वश्रेष्ठ दान मानलं जातं. तर हा नियमसुद्धा पाळा. या दिवशी गाईला अन्न किंवा हिरवा चारा खायला द्यावा. या दिवशी शक्य असेल तर एखाद्या गोशाळेला देणगी द्यावी.
मात्र संकष्टी चतुर्थीचा उपवास करताना जमिनीखाली उगवलेले जे पदार्थ आहेत ते खाल्ले जात नाहीत. उदाहरणार्थ गाजर, बीट, मुळा, कांदा, लसूण हे खाण्यास मनाई केली आहे. त्याचबरोबर फणससुद्धा खाऊ नये असं सांगितलेलं आहे. फणस किंवा फणसाची भाजी किंवा फणसापासून बनलेले कोणतेही पदार्थ या दिवशी खायचे नाहीत. त्याचबरोबर कोणत्याही उपवासाच्या दिवशी घरामध्ये मांसाहार आणि मद्यपान पूर्णपणे वर्ज्य सांगितलेलं आहे. अशा या पवित्र दिवशी आपण आपल्या घरामध्ये किंवा बाहेरसुद्धा आपण या दिवशी नॉनव्हेज खायचं नाही. जरी आपण या दिवशी उपवास करत नसलो तरीसुद्धा आपल्या घरामध्ये या दिवशी नॉनव्हेज बनवता कामा नये. असे केल्याने गणपती बाप्पा तुमच्यावरती नाराज होतील. मग मांसाहारामध्ये अंडी, चिकन, मटण, मासे हे संपूर्ण पदार्थ तुम्हाला वर्ज्य करायचे आहेत. सायंकाळी चंद्रोदयापूर्वी श्री गणपती बाप्पांचं पुन्हा एकदा पूजन करावं. संकष्टी व्रतकथेचं किंवा अंगारकी व्रतकथेचं पठण करावं. ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण व्रत म्हटलं की त्याची कथासुद्धा वाचणं आलंच. सायंकाळच्या पूजेवेळी तुम्ही गणपती बाप्पांना चंदनाचा किंवा कुंकवाचा गंध लावू शकता. एकवीस मोदक किंवा मोतीचूर लाडवांचा नैवेद्य दाखवू शकता किंवा खिरापतीचा नैवेद्य दाखवू शकता. खिरापत या शब्दामध्ये सगळं ख अक्षरावरून जे पदार्थ येतात त्याचा वापर होतो, जसं की खारीक, खोबर, खडीसाखर, खसखस आणि यामध्ये अजून काही ख वरून पदार्थ असेल तर तुम्ही दाखवू शकता. एवढे सगळे पदार्थ खिरापतीमध्ये वापरायचे नसतील तर तुम्ही फक्त खडीसाखर व खोबरं म्हणजे सुकलेलं जे खोबरं असतं ते वापरूनसुद्धा खिरापत बनवू शकता. बाकी तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला गणपती बाप्पांना अजून कशाचा नैवेद्य दाखवायचा असेल तर तो तुम्ही दाखवू शकता. फक्त नैवेद्य दाखवताना आणि उपवास सोडताना तुम्हाला अन्नपदार्थामध्ये कांदा लसणाचा वापर करायचा नाही. तामसिक पदार्थ म्हणून कांदा लसणाकडे बघितलं जातं. बघा, या दिवशी सात्विक एकच अन्नपदार्थ खा, जसे की वरण भात, तूप, भाजीपोळी अशा प्रकारचे अन्न ग्रहण करून तुम्ही उपवास सोडू शकता. शक्य असेल तर या दिवशी संध्याकाळी मात्र गणपतीलाच त्याच्या आवडत्या मोदकाचा नैवेद्य पाच, सात, एकवीस तुम्ही विषम संख्येमध्ये मोदकाचा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवू शकता. त्यामुळे तुमच्यावरती गणपती बाप्पा प्रसन्न होतील. तसेच उपवास सोडताना देखील पहिला घास मोदकाचा खाऊन उपवास सोडावा असेही म्हटले जाते. हे चतुर्थीचे व्रत केल्याने आपल्या कुंडलीमधील मंगळ ग्रह मजबूत होतो. या दिवशी मनोभावे गणपती बाप्पांची पूजा केली तर सर्व विघ्ने संकटे दूर होतात, सुख समृद्धी प्राप्त होते. असेही विघ्नहर्ता बुद्धीची देवता श्री गणेश यांचे हे व्रत अत्यंत प्रभावी मानले जाते. या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांसमोर हनुमानांची पूजा केली तर ती सुद्धा फलदायक ठरते. या दिवशी व्यक्तीने सेंदूर टिळा लावल्यास कुंडलीतला मंगळ ग्रहाचा दोष दूर होतो. या दिवशी गणेशासोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे, त्याशिवाय हे व्रत अपूर्ण आहे. चतुर्थीच्या दिवशी आपल्याला श्री गणेशाची पूजा करून चंद्रोदय झाल्यानंतर चंद्रदेवतेची पूजा करून मग आपल्याला उपवास सोडायचा आहे. आपण श्री गणेशाची देखील पूजा करायची आहे. गणपतीला धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे. चंद्रोदयाची वेळ पाहून आपण चंद्राची देखील पूजा करायची आहे. चंद्राला अर्घ्य जल अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा फूल व्हायचे आहेत, नमस्कार करायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग आपल्याला अन्न ग्रहण करून उपवास सोडायचा आहे. चंद्रोदय होण्याआधी उपवास सोडू नका, नाहीतर तुम्हाला व्रताचे फळ अजिबात मिळणार नाही. गणपतीला नैवेद्य दाखवताना त्यामध्ये तुळशीचा वापर अजिबात करू नका किंवा पूजेत सुद्धा तुळशीचा वापर करू नका. तर ही मोठी चतुर्थी आहे, त्यामुळे तुम्ही दिवसभरामध्ये आपल्या जवळपास कुठे गणपती बाप्पांचे मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही गणपती बाप्पांचे दर्शन घेऊ शकता. तुम्ही चतुर्थीचा उपवास सोडताना तुम्ही गण एखाद्या गणपतीचा मंत्र देखील म्हणू शकता किंवा मग आपण गणपतीची आरती करत असतो, आरती जरी केली तरी पण चालेल. तसेच दिवसभरामध्ये गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र, गणपतीचं जप, ज्या काही गणपती बाप्पांच्या सेवा असतात त्या अवश्य करा. बघा, एकदा तुम्ही अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून संकष्टी चतुर्थी जर सुरू केली तर ती तुम्हाला कायमस्वरूपी धरावी लागते. तर बघा, जर मासिक धर्म असेल, सुतक विटाळ असेल तर तुम्हाला उपवास करता येईल, पण मात्र तुम्हाला इतर पूजा मांडणी वगैरे करता येणार नाही. घरातल्यांनी पूजा मांडणी केली तरी चालू शकते, नामस्मरण मात्र तुम्ही करू शकता. या व्रताच्या दिवशी आपलं आचरणही चांगलं असावं, कोणाचा अपमान करू नका, कोणाला वाईट बोलू नका, सर्वांशी प्रेमाने वागा. अशा प्रकारे आपण या सर्व नियमाचं जर काटेकोरपणे पालन केलं तर आपल्याला या चतुर्थी व्रताचं पूर्ण फळ मिळेल आणि गणपती बाप्पाही आपल्यावरती प्रसन्न होतील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अंगारकी चतुर्थीच्या उपवासाबद्दल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा होता व्हिडिओ नक्की कमेंट्समध्ये सांगा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच व्हिडिओसोबत आणि अशाच माहितीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.